मला थोडी विश्रांती घेऊन द्या.
Once more, once more, once more.
तो बरोबर तुमचा कार्यक्रम आहे.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो जो काय व्हिडिओ होतो एकदम जबरदस्त, नायक नाही खलनायक हैं तू या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ जो आपण बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम जबरदस्त झालेला आहे. तर इकडं लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग Reels Editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो या व्हिडिओला लागणारं मटेरियल म्हणजे बीटमार्क आहे मित्रांनो, तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या चॅनलला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा प्ले स्टोअरवरून सेपरेट ॲप डाउनलोड करून ओपन करून सिंगापूरचं व्हीपीएन कनेक्ट करून घ्यायचं. बघू शकता कनेक्ट केलेलं आहे. त्यानंतर ना टेलिग्रामवरून CapCut pro application download करून ओपन करून घ्यायचे. तर ओपन केल्यानंतर ना अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून आपला बीटमार्कचा जो व्हिडिओ तो तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना ॲडवरती क्लिक करायचे, तर इझिली ॲड होऊन जाईल. तर आता या लेअरवरती क्लिक करून इथे खाली स्क्रोल करायचे, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचा एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून इथे सॉन्गवरती क्लिक करून खाली बीट्सचा ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना जिथे जिथे बीट्स चेंज होतील ना तिथे तिथे अशा प्रकारे ॲड बीटवरती क्लिक करायचे. तर इथे बघू शकता मित्रांनो, तर तुम्ही सगळे बीट्स ॲड करायचे आहेत मित्रांनो. तर बीट्स ॲड केल्यानंतर ना आता येथे या ओव्हरले या व्हिडिओवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना खाली स्क्रोल करून इथे रिप्लेसवरती क्लिक करायचे. रिप्लेसवरती क्लिक केल्यानंतर ना इथे फोटोजवरती क्लिक करून आपला एक इमेज ॲड करून घ्यायचे. इमेजवरती टॅप केल्यानंतर ना अशा प्रकारे दोन बोटाने मोठं करून कशा म्हणजे सेट करून घ्यायचे. त्यानंतर ना इथे पहिल्या बीटवरती येऊन इथे स्टार्ट लिहून स्प्लिटवरती क्लिक करायचे. जिथे जिथे बीट्स ॲड केलेत ना तिथे तिथे स्प्लिट करायचे.
तर इथे जे आठ आठच्या पुढची जी बीट आहे मित्रांनो, ह्याच्या पुढची ही बीट, तर या बीटवरती ॲड करायची नाही. जिथे अशा प्रकारे आवाज येतो बघू शकता मित्रांनो, आता दाखवतो. अशा प्रकारे आवाज येतो तिथे तिथे स्प्लिट करायचं नाही मित्रांनो, तर सगळीकडे स्प्लिट करायचंय. त्यानंतर ना स्टार्ट लिहून इफेक्ट्समध्ये, सॉरी पहिल्या ॲनिमेशन्समध्ये जाऊन इथे मी तुम्हाला सांगतो आता कुठे कुठे कोणते ॲनिमेशन्स ॲड करायचे आहेत. तर आता आपण आपल्या मेन प्रोजेक्टवरती आलेलो आहे. तर आता इथे स्टार्ट लिहून पहिल्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्समध्ये जाऊन इथे कॉम्बोवरती क्लिक करायचे. कॉम्बोमध्ये इथे डेझर्ट राईट हा नावाचा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना दुसऱ्या लेअरवरती येऊन इथे बाउन्स वन नावाचा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती येऊन इनमध्ये क्लिक करून इथे रॉक व्हर्टिकली नावाचे एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती रॉक हेट्रोच ऑइली, त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती आणखी एकदा रॉक व्हर्टिकली, पुढच्या लेअरवरती रॉक हेट्रोट ऑइली, त्यानंतर ना इथे रॉक व्हर्टिकली परत पुढच्या लेअरवरती इथे कॉम्बोवरती क्लिक करून इथे स्ट्रेच अँड डेझर्ट एक हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना पुढे येऊन इनवरती क्लिक करून इथे शेक थ्री नावाचे एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना इथे लास्ट वन दोन नंबरच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून स्ट्रेच अँड डेझर्ट, त्यानंतर ना एकदम लास्टच्या लेअरला इथे वेव अँड स्लाइड नावाचे एक ॲनिमेशन ॲड करायचे. त्यानंतर ना स्टार्ट लिहून इफेक्ट्समध्ये जायचे. त्यानंतर ना आता इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये जायचे. इथे एक्झोनल स्प्लॉ एक्झोनल स्पॉट नावाचे एक ॲनिमेशन सॉरी इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती सेट करायचे. त्यानंतर ना इथे इथपर्यंतच्या आठ सेकंदच्या बीटपर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायचे. त्यानंतर याला डुप्लिकेट करून इथे रिप्लेसवरती क्लिक करून त्यानंतर ना इथे थोडंसं स्क्रोल करून ते लाईट इफेक्ट्स बघू शकता भेटेल मित्रांनो. त्यानंतर ना इथे हेलो नावाचे एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचे, इथे बघू शकता हा. त्यानंतर ना हे मी ॲड केलेलं ऑलरेडी, त्यामुळे डिलीट मारतो. त्यानंतर ना हे दोन लेयर्स ॲड केल्यानंतर ना इथे सात सेकंद दहा फ्रेमवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे स्पार्कमध्ये यायचे. स्पार्कमध्ये आल्यानंतर ना इथे खाली स्क्रोल करून कॉलिजन स्पार्क एक हा ॲनिमेशन सॉरी इफेक्ट ॲड करायचे. त्यानंतर ना मी ऑलरेडी ॲड केलेलं. त्यानंतर ना आठ सेकंदच्या पुढच्या ले बीटवरती येऊन इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून एकदम लास्ट ऑन the नंबरला स्प्लिट नावाचा ॲनिमेशन आहे तो याच्यावरती येऊन इथे थ्री लेअर मिरर नावाचे एक इफेक्ट आहे तो ॲड करायचे. त्यानंतर ना इथे या इथपर्यंतच ॲड करायचे मित्रांनो, या बीटपर्यंत दहा सेकंदच्या. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करून व्हेकल जो आहे तो आपल्या याच्यानुसार इमेजनुसार ॲड करायचे. तर मी ॲड केलेलं आहे. त्यानंतर ना आता इथे स्टार्टला यायचं. स्टार्टला येऊन बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे ग्लोईंग लाईन्समध्ये यायचं आहे. ग्लोईंग लाईन्समधनं इथे सॉरी ग्लोईंग लाईन्समध्ये नाही, क्लोनमध्ये यायचं आहे. सॉरी ते स्ट्रोकमध्ये येऊन इथे इलेक्ट्रिक बर्न नावाचा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ह्या बीटपर्यंत ॲड केल्यानंतर ना इथे या बीटवरती यायचं मित्रांनो. इथे जिथे आपण स्प्लिट केलेलं नाही हा, तर इथे येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे नाईट क्लबमध्ये यायचं. नाईट क्लबमध्ये आल्यानंतर ना इथे व्हायब्रेशन फ्लॅश हा इफेक्ट ॲड करायचा.
विश्रांती घेऊन द्या.
त्यानंतर ना इथे अशा प्रकारे कट करून घ्यायचे. F L F S S ते राहू द्यायचे मित्रांनो. त्यानंतर ना याला डुप्लिकेट करून जिथे जिथे बीटचे स्प्लिट केलेलं नाही आहे ना तिथे तिथे ॲड करायचे. तर आता इथे डायरेक्ट पुढेच ॲड करायचं मित्रांनो. तर अशा प्रकारे बघू शकता. त्यानंतर ना या व्हिडिओला या आणखी एकदा डुप्लिकेट करून इथे पुढच्या बीटपर्यंत इथे पुढच्या बीटवर ॲड करायचे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे ॲड करायचं सगळीकडं. तर मी ऑलरेडी ॲड केलेलं आहे. तर आता इथे दहा सेकंदच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून बटरफ्लायजमध्ये यायचं. बटरफ्लायजमध्ये आल्यानंतर ना बटरफ्लाय ड्रीम नावाचा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना बरोबरवरती क्लिक करून ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती सेट करून घ्यायचे. त्यानंतर ना बॅक येऊन ते दहा सेकंद वीस फ्रेमच्या जी बीट आहे त्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून क्लोनमध्ये येऊन इथे फ्रॅगमेंट क्लोन नावाचा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना ज्या तसे म्हणजे सोडायचं आहे तसंच मित्रांनो. आता इथे यायचं मित्रांनो दोन सेक दोन सेकंद पंचवीस फ्रेमच्या बीटवरती. त्यानंतर ना बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून प्रोमध्ये जाऊन ते दोन नंबरला ग्लोविंग डबल नावाचा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे पुढच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना अशा प्रकारे होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर ना इथे जे ते ॲडजस्टवरती क्लिक करून कलर तुमच्या मर्जीने ॲड करायचे मित्रांनो. मी रेड ठेवतो.
लावतो बरोबर.
तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो आहे तो इझिली बनवून रेडी होऊन जाईल. तर आता याला सेव्ह करण्यासाठी इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्ट करायचं. तर इझिली आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकाच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.